सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण जे बोलणार आहे म्हणजे जो महत्त्वाचा विषय आहे आणि सगळीकडेच आता त्याचं प्रमाण एवढं जास्त झालं आहे की जे हुमणीबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचा समज गैरसमज असा आहे की ह्या वर्षी आमच्या रानात होती पुढल्या वर्षी लागणार नाही किंवा गेल्या वर्षी जाणवली आम्हाला ह्या वर्षी काय त्याची आवश्यकता नाही. तर मेजरली ज्या वेळेला उन्हाळी पाऊस होतो त्याच्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि हुमणीचा प्रादुर्भाव हा जी लहान पिकं आहेत ज्याचं की तुमचं सोयाबीन आहे किंवा भुईमुग आहे, ऊस आहे, म्हणजे ह्या सगळ्याच पिकाला तर आहेच ऑलरेडी जाणवतोच, पण तुमच्या फळबागांनासुद्धा मोठ्या जाणवतो. त्याच्यामुळं आपण हुमणीचं कंट्रोल केलं पाहिजे. हुमणीचं काय झालं की जमिनीतल्या किडीचं जीवाणू कमी झालं, त्याच्यामुळं हुमणीचा प्रादुर्भाव वाढत गेला. ज्यावेळेला आता हुमणीचा प्रादुर्भाव वाढत जातो तर त्याचं कंट्रोलिंग महत्त्वाचं आहे. तर कंट्रोल आपण त्याला योग्य पद्धतीनं जर नाही केलं तर नंतर पीक पूर्ण हाताच्या बाहेर जात आहे. आणि ज्यावेळेला हुमणीची काउंट वाढतोय किंवा संख्या वाढते, सॉरी काउंट वाढलाच पण जी जी साईज वाढली, जसं की जर मोठ्या साईजची हुमणी झाली तर त्याला परत जैविकनं कंट्रोल करायला जास्त वेळ जातो. त्यामुळे सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये आपण तशा पद्धतीनं त्याचं नियोजन करायलाच पाहिजे. फक्त बऱ्याच वेळेला आपण असं होतं आहे की आपल्याला ऊस, आता ऊस पीक जर बघितलं तर आमच्या भागामध्ये सगळ्यात जास्त ऊस राहतो, तर ऊसाचं बघितलं तर ऊस पूर्ण पडायला लागला किंवा पिवळा पडायला लागल्यानंतरच आपण त्याचं प्लॅनिंग करतो. पण नॅचरली जर आपण त्याचं हुमणी यायच्या अगोदरच जर जैविक उपचार व्यवस्थित केला तर त्याचे आपल्याला रिझल्ट प्रॉपर मिळून जातात. नाहीतर मग असं होतं आहे की म्हणजे आम्ही उपचार केला पण त्याला वेळ जास्त गेला, मग त्यावेळेला त्याचं प्रमाण जास्त वाढवल्याशिवाय त्याचं कंट्रोलिंग बसत नाही. का तर हुमणी काय राहतं की हुमणी जमिनीमध्ये 1 फूट खोल असते, म्हणजे 6 इंचापासून 1 ते 1.5 फुटापर्यंत ती खाली राहते. आणि जमिनीचा वरचा जर भाग घेतला तर 1 एकरचं जरी आपण घेतलं तर 44,000 स्क्वेअर फूट क्षेत्रफळ होतं 1 एकरचं. जमिनीमध्ये पुरेसे ओल असताना जीवाणूंचा वापर करायला पाहिजे किंवा जीवाणूंचा वापर केल्यानंतरसुद्धा आपण 8 दिवसानंतर परत त्या क्षेत्राला पाणी दिलं पाहिजे. नाहीतर परत काय होतं की पाऊस जर समजा नाही झाला जास्त तर ओल राहत नाही, मग ओल नाही राहिले तर जीवाणू पण तेवढ्या पट्टीमध्ये काम करत नाही. तर त्याच्यासाठी आपण काय देतो किंवा आपण कशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे. लहान पीक असेल किंवा ऊसासारखं जरी मोठं पीक असेल तर त्याच्यातली सुद्धा हुमणी आपण चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो. पण त्याच्यासाठी काय आहे की त्याला योग्य वेळ आणि योग्य पद्धतीनं जर आपण गेलो तर त्याला बेनिफिट आपल्याला चांगला होतो. तर त्यासाठी आपण काय देतो, जर हुमणीची साईज आता काय झालं की आता मी जो व्हिडिओ बनवतोय हा ऑगस्ट महिन्यात व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे सुरुवातीला पहिल्यांदा EPNच द्या म्हणून सांगेन. कारण काय झालं की आत्ता हुमणीची अवस्था एकदम मोठी आहे, त्यामुळे लहान BVMनं आपण जरी दिलं तर म्हणजे बिवेरिया मेटारायझम वर्टिसिलमनं एवढी कंट्रोलमध्ये येत नाही. तर त्याच्यासाठी अँटोनोपॅथोजेनिक नेमॅटोडच देणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण EPN एकरीच आता प्रमाण तिथलं तुमचं किती आहे त्याच्यानुसार त्याचं प्रमाण ठेवावं. जर हुमणीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही एकरी 2 लिटर द्या, कारण हे जैविकच आहे ना, काय रासायनिक नसल्यामुळं काही साईड इफेक्ट काहीच होत नाहीत. त्याच्यामुळं एकरी 1 लिटर ते 2 लिटर आपण देऊ शकतो. लहान पीक असेल तर 1 लिटर दिलं तरी ते कंट्रोल करते चांगलं, आणि जर मोठं पीक असेल तर तिथं 2 लिटर द्या.
आता ज्यावेळी अँटोनोपॅथोजेनिक निमॅटोड कार्य कसं करतो, तर अँटोनोपॅथोजेनिक निमॅटोड आहे हा जमिनीमध्ये ज्यावेळी आपण त्याला ॲप्लिकेशन देतो त्यावेळी 200 लिटर पाण्यातून 1 लिटर किंवा 2 लिटर, 2 लिटर जर देणार असाल तर त्याला 300 लिटर पाणी करा. म्हणजे जेवढं जास्त पाणी राहील, जेवढी ओल चांगली राहील तेवढे जमिनीमध्ये ते पसरून जाईल. त्याच्यामुळं आपण त्याला EPN 2 litre देणार असाल तर 300 लिटर पाण्यातून आपण जमिनीतून देऊ शकतो. आता एकतर ते घट्ट येतं, त्यामुळे त्याला कुस्करून किंवा ते बारीक करूनच आपण त्याला जमिनीतून ॲप्लिकेशन द्यायला पाहिजे. आता दुसरा एक मुद्दा असा होतोय की बरेच शेतकरी असे म्हणतात की साहेब आता आमचं सोयाबीन पीक आहे त्याला आता आम्ही आळवणी कसं द्यायची? पण आळवणी जर नाही देता आली तर त्याला जमिनीवर स्प्रे केला पाहिजे. बरं, हुमणी जर मुळाखाली असेल त्या पिकाच्या आणि जर आपण त्या पिकाच्या पानावर औषध दिलं तर काहीच यूज करणार नाही ना, कारण हुमणी खाली आहे आणि औषध आपण वर देणार आहे, त्यामुळे वर काय तेच काम करू शकत नाही, त्याला जमिनीवरच दिलं पाहिजे. मग ते कशाही पद्धतीनं द्या, एकतर पाटपाण्याबरोबर द्या किंवा ड्रीपमधून द्या किंवा आळवणीच्या माध्यमातून द्या, पण ते जमिनीवरच देणं जास्त महत्त्वाचं आहे. जमिनीमध्ये पुरेशी ओल असणं ती पण जास्त महत्त्वाची आहे. ज्यावेळेला आपण हे जे पंप वापरतो त्यावेळेला ते पंप स्वच्छ धुतलेले पाहिजेत, नाहीतर मग बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही काल तणनाशक मारलं आणि ते आज तसंच घेतलं आणि ती गडबडीत आम्ही तसंच वापरायला लागलो. असं न करता पंप चांगलं गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचा व्यवस्थित पुरेपूर वापर करून घ्या. आता ज्यावेळेला आपण हे EPN दिलं, EPN दिल्यानंतर एकरी 1 ते 2 लिटर आपण त्याचा डोस द्या. जर हुमणीचं प्रमाण जास्त असेल तर 2 लिटर द्या, कमी असेल तर 1 लिटर द्या. पीक जर लहान असेल तर 1 लिटर द्या, मोठं पीक असेल तर 2 लिटरसुद्धा त्याला आपण देऊ शकतो, कारण काही जास्त दिलं म्हणून काही नुकसान होणार नाही, जीवाणू तेवढे जमिनीमध्ये वाढतील. अँटोनोपॅथी नेमॅटोडचं कार्य कसं राहतं, ज्यावेळी आपण त्याला जमिनीत देतो त्याच्यानंतर ते हुमणीच्या अंगावर काम करून हुमणीला मारतंय, म्हणजे ते मुळामध्ये हुमणीला शोधत जातंय. का तर त्या जीवाणूंना जर जगायचं असेल तर त्याला हुमणी खाल्ली पाहिजे. म्हणजे त्या जीवाणूंचं कार्य तेवढंच आहे की ती हुमणी, खोडकीड हे जमिनीतले ज्या किडे आहेत त्याचं कंट्रोल करणं हे ज्या जीवाणूंचं मुख्य काम आहे. त्याच्यामुळं आपण अँटोनोपॅथीने नेमॅटोड दिल्यानंतर हे जास्त महत्त्वाचं. आता दुसरा एक गैरसमज शेतकऱ्यांमध्ये बऱ्याच वेळेला असं होतो की आमच्या काकडीला नेमॅटोड झाला आहे ना आम्ही EPN देऊ का, तर ते नेमॅटोडसाठी काम करत नाही आहे. म्हणजे मुळाला ज्या गाठी आल्यात त्या गाठीसाठी ते काम करत नाही, त्याच्यामुळं आपण नेमॅटोडसाठी पॅसिलोमायसिस बॅक्टेरिया देतो. पॅसिलोमायसिसनं नेमॅटोड कंट्रोल येतो, तो पण सुरुवातीच्या स्टेजला असेल तर तो कंट्रोलमध्ये येतो. त्याच्यामुळं अँटोनोपॅथोजेनिक नेमॅटोड हे त्याचं नाव आहे, म्हणजे शास्त्रीय नाव जे आपण जे म्हणतो ते त्याचं शास्त्रीय नाव आहे. त्याच्यामुळं आपण नेमॅटोडसाठी त्याचा वापर होत नाही, तो फक्त हुमणी किंवा खोडकीड ह्या जमिनीतल्या किडींच्यासाठी त्याचा वापर होतो. ज्यावेळी आपण EPN देऊन झाला तर त्याच्यानंतर आपण त्याला BVM एकरी 2 लिटर आणि हरियाली 1 लिटर त्याला आपण जमिनीतनं दिलं पाहिजे. हे BVM येतं.
तर ह्या BVMमध्ये काय येतं, तर बिवेरिया, मेटारायझम, वर्टिसिलम आणि बॅसिलस असे 4 बॅक्टेरिया येतात. ज्यावेळी आता बऱ्याच वेळेला काय होतं की आपण मेटारायझमच वापरत असतो, बरोबर. तर ह्याचा जो काउंट येतो हा 1/10चा 10 येतो. बऱ्याच वेळेला आपण ज्यावेळी जीवाणू वापरतो ना त्यावेळेला त्याचा काउंट बघणं पण जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे तो कशा पद्धतीनं आहे, कंपनी कोणती आहे, संस्था कुठली आहे, ह्या गोष्टी बघूनच आपण त्या औषधांची खरेदी केली पाहिजे. दुसरा मुद्दा की ज्यावेळी आपण BVM देतो, बिवेरिया, मेटारायझम, वर्टिसिलम, हा जर डोस बघितला तर हा एकरी 2 लिटर आहे. तर आता हा जमिनीतूनच द्यायचा आहे, म्हणजे हुमणीसाठी किंवा खोडकीड, बुडका कीड, जेवढ्या जमिनीतल्या कीड आहेत तेवढ्यांच्यासाठी आपल्याला त्याला जमिनीतनंच देणं जास्त महत्त्वाचं आहे. आपण त्याला काय करतो की BVM 2 litre आणि हरियाली 1 लिटर, ही हरियाली येतं, ही हरियाली 1 लिटर आपण देतो. म्हणजे EPN 1 litre, BVM 2 litre आणि हरियाली 1 लिटर असं आपण एक कॉम्बिनेशन देतो. त्याचा बेनिफिट असा होतो की हरियालीचं कार्य काय राहतं की त्यातला ईस्टर्न लॅक्टिक ॲसिडच्या बॅक्टेरिया हे जमिनीतले जीवाणू वाढवायसाठी काम करतात. दुसरा मुद्दा की त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिस बॅक्टेरिया येतात. पिकाची ग्रोथ थांबलेली असते, म्हणजे वाढ थांबलेली असते, त्यावेळेला त्याचा प्रकाश संश्लेषण म्हणावं तेवढं होत नाही. तर ते प्रकाश संश्लेषण वाढवण्यासाठी हरियाली चांगलं काम करून देतं, त्याच्यामुळं आपण त्याला कॉम्बिनेशन देतो. त्याने जीवाणूंची संख्या पण चांगली वाढते आणि फोटोसिंथेसिसपणा पण राहतो. तिसरा मुद्दा, त्याच्यामध्ये 20 प्रकारच्या मायक्रो ऑर्गॅनिझम बॅक्टेरिया येतात, त्या पण आपल्या पिकासाठी जास्त महत्त्वाच्या असतात. कारण ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी जमिनीतनं देत राहतो, बरं ह्या जमिनीमध्ये दिल्यानंतर काही लॉसेस काहीच नाहीत. म्हणजे काही शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये हुमणे आल्या किंवा काही जणांचे आलेले नाही, अशा बऱ्याच वेळेला तो प्रसंग येतो म्हणजे सांगायचा. तर दोघांनीही जरी दिलं तरीसुद्धा ते चांगलं आहे. म्हणजे ज्याचं आलं आहे त्याचं ते कंट्रोल करीन आणि ज्याच्यात आलेलं नाही त्याच्यामध्ये जीवाणूची संख्या वाढली तर ते नंतर त्याच्या किडीचा प्रादुर्भाव त्या क्षेत्रामध्ये जाणवणार नाही. ह्याच्यासाठी आपण एकत्र त्याचं कॉम्बिनेशन करावं आणि त्याच्या आळवणी करायच्या, म्हणजे हुमणीसाठी पर्टिक्युलरली जमिनीच्या माध्यमातूनच देणं जास्त महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच वेळेला आपलं असं होतं की ऊस मोठा असतो आणि आम्ही सोड पाण्यानं पाजत असतो, बरोबर. तर ज्या वेळेला आम्ही सोड पाणी देत राहतो तर सोड पाणी दिल्यानंतर सोड पाण्याबरोबर पण बऱ्याच वेळेला शेतकरी वापरतात, कारण आज जाऊन देणं शक्य नसतं मोठ्या क्षेत्रामध्ये. तर त्यावेळेला असं करायचं की जे बांधाकडची जी बाजू आहे तर बांधाकडच्या बाजूनं एक खांडभर आत जाऊन आपण त्याला औषध तिथं दिलं पाहिजे. नाहीतर मग असं होतं आहे की आत, कारण शेवटी काय आहे, ज्या वेळेला आपण टी जवळ किंवा पाण्याच्या माध्यमातून प्रवाहित पद्धतीनं ज्यावेळी देणार आहे ते सगळ्या क्षेत्राला पोचल अशी शाश्वती कोणच देणार नाही आणि तसं शक्य पण नाही. जर तुमच्याकडे ड्रिप असेल तर ते सगळीकडे समप्रमाणात जात आहे, त्यात काही डाऊटच नाही. फक्त ड्रिपची ती होलं पण चालू पाहिजेत, म्हणजे ते ड्रिपर चालू असावेत, कारण बऱ्याच वेळेला जुनं ड्रिप असलं तर ते होलं चालू नसतात, म्हणजे हा इश्यू जास्त राहतो. खोडवा पिकामध्ये काय राहतं की खोडवा पिकामध्ये आपल्याला लॅटरल खाली राहते आणि हुमणी वर राहते. तर हुमणीच्या तिथवर जास्तोवर म्हणजे औषध हुमणीपर्यंत पोहोचेपर्यंत थोडासा कालावधी जातोच त्याच्यामध्ये.
तर ते बुडामध्ये खोडवा पिकाला काय राहतं की मुळ्यांची संख्या मुळातच कमी असते, का तर आपण जी भर लावलेली असते ही चुकीच्या पद्धतीने लावली असते. आता त्याच्या पद्धती किंवा ह्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन की त्याला भर किती लावली पाहिजे किंवा कशी लावली पाहिजे. पण मुळांची संख्या कमी असल्यामुळे तिथं अटॅक तिचा लगेच होतो आणि फास्ट होतो. त्याच्यामुळं ज्या क्षेत्रामध्ये झालं आहे तिथं EPNचं प्रमाण एकरी 1 ते 2 लिटर देणं, त्याच्यानंतर त्याला BVM 2 litre आणि हरियाली 1 लिटर जर असं कॉम्बिनेशन आपण दिलं तर ह्याचा प्रॉपर रिझल्ट चांगला बसून जातो आणि त्याचे चांगले रिझल्ट्स मिळतात. म्हणजे ते आपल्या पिकाच्या दृष्टीनं ते महत्त्वाचंच आहे, कारण जमिनीतले जीवन वाढवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण तशा पद्धतीनं सर्वांनी त्याचं नियोजन करावं आणि ज्या क्षेत्रामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव वाढतो म्हणजे आपल्याला जाणवतं बरं, दरवर्षी आपण शेती करतो त्यामुळे आपल्याला माहीतच आहे, तर त्यावेळेला सुरुवातीच्या टप्प्यामध्येच त्याचं नियोजन करणं जास्त महत्त्वाचं आहे. ह्या वर्षी काय झालं की उन्हाळी पावसा मुळात लेट झाला, त्याच्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव पहिल्या टप्प्यामध्ये काय जाणवला, आता वन टाईम त्याचा जाणवायला लागला. तर त्या ह्याच गोष्टीला आत्ताचं ज्यावेळी आपण दिलं ना, हीच गोष्ट जर आपण जून महिन्यात दिली असती किंवा मे महिन्याच्या एंडिंगला दिली असती तर ते आणखीन आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले मिळाले असते. म्हणजे हुमणी तयार व्हायच्या अगोदरच आपण जर जेवण ॲप्लिकेशन दिलं तरीसुद्धा चालतं आणि तशा पद्धतीनं आपण पुढील वर्षी सर्वांनी नियोजन करावं आणि हुमणीचं कंट्रोलिंग करणं हे जैविकनं जास्त पॉसिबल आहे. रासायनिकनं आपण जेवढं म्हणतो तेवढं होत नाही, कारण रासायनिक औषध ज्यावेळी त्या किडीच्या संपर्कात जाणार आहे त्याच वेळेला ते मरणार आहे. आता जैविक देण्यामुळे दुसरं एक असं होतं की साहेब आम्हाला हुमणी मेलेली दिसली नाही, म्हणजे काही ठिकाणी दिसते काही ठिकाणी दिसत नाही, पण हुमणी पाठीमागच्या बाजूनं काळपट पडते आणि त्याची कार्यक्षमता मंदावत जाते आणि त्याच्यानंतरच ती मरते, त्यामुळे त्याला थोडासा वेळ जातो. जसं रासायनिक दिल्यानंतर लगेच मेलेली दिसते आपल्याला, तशी ह्यानं दिसत नाही, पण आपल्या पिकाची नुकसान पातळी ती कमी आणलेली असते. त्यामुळं आपण तशा पद्धतीनं त्याचं नियोजन करावं आणि जैविक पद्धतीनं आपण हुमणी नियोजन 100% करू शकता आणि करता येतंय. धन्यवाद.